वारी म्हणजे केवळ परंपरा नाही, ती असते श्रद्धा, समर्पण आणि सेवा. अशाच भक्तिभावाने वारीसाठी पंढरपूरकडे येणाऱ्या हजारो वारकऱ्यांसाठी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. विठ्ठल रखुमाई वारी योजनेअंतर्गत जर वारीदरम्यान कोणताही अपघात, दुखापत किंवा दुर्दैवी मृत्यू घडला तर त्यासाठी ₹4 लाखापर्यंतची आर्थिक मदत मिळणार आहे. दिनांक 1 जुलै 2025 रोजी या संदर्भातील GR जाहीर करण्यात आला असून ही योजना फक्त वारीसाठी पंढरपूर येथे येणाऱ्या वारकऱ्यांसाठी लागू असणार आहे. पण नेमकी मदत कोणत्या परिस्थितीत मिळेल, अर्ज कसा करायचा आणि पात्रता काय आहे या सगळ्यांची सविस्तर माहिती या GRमध्ये दिलेली आहे. आणि हा संपूर्ण GR आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, श्री क्षेत्र पंढरपूर येथे वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल रखुमाई Varkari Yojana 2025 राबविण्याबाबतचा दिनांक 1 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या पंढरपूर येथील वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्याकरिता Ashadhi Wari 2025 दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत नैसर्गिक मृत्यू व्यतिरिक्त तसेच आत्महत्या, विषबाधा, खून वगळून केवळ अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झाल्यास मृत व्यक्तीच्या निकटच्या वारसदारास तसेच अपंगत्व, इस्पितळाचा खर्च या बाबीसाठी देण्यात येणाऱ्या संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 27/3/2023 मदतीप्रमाणे आर्थिक मदत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता निर्णय काय आहे ते बघा. Ashadhi Wari 2025 दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत दिनांक 16 जून ते 10 जुलै 2025 या कालावधीत अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी शासन निर्णय दिनांक 27/3/2023 मधील तरतुदीनुसार मदत देय राहील. मदतीचा तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या निकटच्या वारसदारांना ₹4 लाख मिळणार आहेत. वारी दरम्यान अपंगत्व आलेल्या वारकऱ्यांना 40 ते 60% अपंगत्व आल्यास ₹74,000ची मदत दिली जाणार आहे. 60%पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाखाची मदत दिली जाणार आहे. एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यास 16,000 रुपयाचा खर्च दिला जाणार आहे आणि एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीकरता दाखल झाल्यास 5,400 रुपयाचा खर्च दिला जाणार आहे. प्रस्तुत योजना Ashadhi Wari 2025 करिता श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायी अथवा खाजगी वाहनाने जाणाऱ्या वारकऱ्याकरिता लागू राहणार आहे. तसेच संबंधित वारकरी Ashadhi Wari 2025 करिता श्री क्षेत्र पंढरपूर येथे गेल्याबाबतचे संबंधित तहसीलदार यांचे प्रमाणपत्र दाव्याच्या अर्जासोबत जोडणे आवश्यक राहणार आहे.
सर्व तहसीलदार यांनी संबंधित वारकरी Ashadhi Wari 2025 करिता गेल्याची खात्री करून तशा स्वरूपाचे प्रमाणपत्र मागणीनुसार संबंधित वारकरी अथवा त्याचे वारसदार यांना निर्गमित करावे. याकरिता संबंधित वारकरी किंवा त्यांच्या वारसाने जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक राहणार आहे. राज्य शासनाकडून याकरिता देण्यात येणारी मदत संबंधितांना मंजूर करून वितरित करण्याकरिता जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. सर्व जिल्हाधिकारी यांनी या योजनेअंतर्गत सानुग्रह अनुदानाची मागणी करण्याचा अर्ज आल्यास तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, मृत्यू वैद्यकीय प्रमाणपत्र पडताळणी करून आपत्तीग्रस्त वारकऱ्यांना वारी कालावधीत झालेल्या अपघाताची व्याप्ती लक्षात घेऊन प्रकरण निहाय परिच्छेद क्रमांक 1 मधील सानुग्रह अनुदान मंजूर करून वितरित करावे. अशा प्रकारचा हा GR होता जो हजारो वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी शासनाने जाहीर केलेला आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या वारकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.